नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 295 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक 2266 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 2336 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6725 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 5830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6440 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7550 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 722 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7160 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक 1795 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 285 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 6372 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6825 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1350 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7155 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7270 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 2050 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 5225 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7090 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7201 रुपये क्विंटल. तर हे होते 13 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.